मारली, पाणी नाही मारली.
बघा, त्या नवीन घरात गेले तर हे म्हणतात झाडू नाही मारली, काय नाही मारली. म्हणजे मी काम करते बरं का. आणि काय काम केलं?
काय काम केलं? दिवा लावला?
दिवा लावला बरं का.
नाही लावला, पप्पाने लावला.
ते दिवा पण नाही होता लावला.
काय बोलता, अक्षरशः ना तुम्हाला मी खरं सांगते, माझा व्हिडिओ पडेलच, तुम्ही बघालच.
दिवा कधी लावला? नंतर दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा म्हणजे आता काडीपेटी नसले तर काय करायचं?
काळी पेटी आणली, ठेवली, गॅस झाली.
एवढं चालत चालत गेले फाट्यावर जाऊन काडीपेटी आणले. आणि ते
फाट्यावर नव्हती गेली,
काय बोलता, सबूत आहे माझ्याकडं, सबूत आहे.
बाहेर गेलती रोडवर, बाहेरच गेलती. फाटा कुठं राहिला, दुकान कुठं राहिलं माहिती
आईला काय ना,
दीदी? फाटा कुठं आहे ग सांग.
ऐका तुम्हाला मी खोटं नाही सांगत, आपलं खोटं नाही बोलत. मी फाट्यावर गेलते, फाट्यावर जाऊन,
दीदी कुठं दुकान कुठं आहे?
अहो फाट्यावरच आहे ना, असं काय करताय?
बाहेर रोडला दुकान आहे, फाटा कुठं आहे? पुरा आहे का नाही?
च्यायला. रोडलाच दुकान आहे आणि प्रत्यक्ष ना फाट्यावरच आहे. म्हणजे फाटा म्हणजे काय माहिती का, थोडस तिथनं मेन चौकात नाही पण अलीकडच, पण त्याच रोडटच
मेन चौकात गेलते का? हम्म मग फाटा कुठं राहिला?
रोडटच मग तिथनं दोन मिनिटाच्या अंतरावर तर फाटा आहे. काय बोलताय? तर जाऊ दे मित्रांनो, एवढं काय नका ध्यान देऊ. तर
हा, ध्यान नका देऊ, कामावर ध्यान द्या तू.
आणि त्या नवीन <laughs> त्या नवीन घर नवीन घरी गेलं त्याला मी तिथं काम करते बरं का, पण तरी हे म्हणतात कामं नाही करत तू, तुझा टाइमपास करते, असं करते तसं करते. असा विषय नाही आहे. मी ना म्हणजे करते. आणि तुम्हाला माहिती आहे इथं आपल्या रोजचे व्हिडिओ ना घरगुती घरगुती पडतात, मग माझे व्ह्युअर नको का वाढवायला. मग मी काय करते, तिकडे गेले ना थोडंसं बाहेर पडलं ना मग मी व्हिडिओ जास्त काढते. तर ह्यांना काय वाटतं माहिती आहे का, नुसतं येते टाइमपास करते टाइमपास करते. आता तुम्ही विचार करा, मी कुठंच फिरायला जात नाही, मी कुठंच जात नाही. चार चौ ह्या चौकोनाच्या बाहेर कधी असते का? चौकोन भली मी भली, घर कोंबडीच झाली इथं फक्त मी. तर तिकडं आले की थोडंसं मी जरा मोकळी होते, तर व्हिडिओ बनवते, तर ह्यांना वाटतं की टाइमपास करते म्हणून.
तिथं बघ मम्मी.
तर या जाऊ द्या, भेळ खायला या. बघा मित्रांनो, भेळ आणलेला आहे.
हम्म डबा दे बाजूला.
बघा मटकी भेळ मस्तपैकी चटणी वगैरे आहे. दिवसार का तर किती छान आहे, मस्त. या खायला तुम्ही पण. हे मटकी बरं का, म्हणजे मसाले वेगळं बांधून दिलेला आहे. हे बघा, अगं सर
बास ग.
हे बघा, हे कितीचं भेळ,
हम्म
कितीला भेळ हे?
सत्तर रुपये,
सत्तर रुपये. बघितलं का,
पन्नास साठला झाली.
साठची आता सत्तर रुपयाला झाली बघा. लिंबू पण दिलेला आहे. तर या मित्रांनो भेळ खायला मस्तपैकी, लय भारी भेळ आहे. आमच्या या रोडात भेटतात बरं का, कुठं नाही भेटत असले भेळ.
खाली बाजारात.
हम्म.
तर या मित्रांनो भेळ खायला. मी तर खूप दिवसांनी भेळ खायला लागले. भेळ आणि चटणी मिक्स करते, भारी खाते, मस्त लागते. खाओ तुम्ही पण भेळ, मी खाते. मस्त. चला तर मी भेळ खाते मग. Bye bye.